नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये बघितलं असता तर सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा जोरदार पावसाची शक्यता आहे. रामघाट, चांदगड, आंबोलीकडे मध्यम स्वरूपाचा बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पाईप कासल सर्वत्र जोरदार पाऊस राहील. विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतोय. दिग्रला, पदगाव, कडगावकडे मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तसेच कणकवली आणि कुणकेश्वरकडे बघितलं असता जोर जास्त आहे. पोंडा तसंच रा राजापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूर, वाडापेठ, रायपतन, गगनबावडा, खारेपतन, विजयदुर्ग, राधानगरी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आज बघायला मिळू शकतोय. रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरीमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. माखजनकडे मध्यम स्वरूपात राहील. कोयना आणि पाटणकडे देखील मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी हेदवी, गुहागर, मागतामणे, सानवर्डा, श्रीशिंगे, चिपळूण, लोटे, दादोल, दागाव सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. खेड, दापोलीकडे देखील जोर वाढलेला आहे, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर या ठिकाणी मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. काशी, रेवदंडा, नागोठाणा, रोहा, सुधागड सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरावली, खोपोली सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी बघितलं असता कर्जत, नेरळ, कुसर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, उमवाडी, ठाणे, कल्याण डोंबिवली, निंजेगाव, बदलापूर, मुरबाड सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी जास्त भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तर मीरा भाईंदर, भिवंडी, खडावली, शहापूर, पिलवी, उंबरपाडा, वसई विरार सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी सफाले, गोदमल, वाडा तसंच मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकूट, डहाणू सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो, या ठिकाणी नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता आज नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय. सापुतारा, वणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी झालेला बघायला मिळू शकतोय. सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे हलक्या सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे. या ठिकाणी देखील निमशेवडी, अंजंग, मालेगाव तसंच सावधानी, मालगाव सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. मनमाड, येवलाकडे देखील हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. नाशिक, निफाड, सिन्नर हलक्या सरींची शक्यता आहे. सिन्नरकडे देखील हलक्या सरी. देवळाली, पांढुर्ली, तिरडे, डुबरे, नांदूर, शेंगोटे, निमगाव, सिन्नर, म्हाळसाकरी, नागपूर, निफाड, देवगाव सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. जास्त ठिकाणी वातावरण कोरडे, काही ठिकाणी अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर नाशिकमध्ये त्र्यंबक, इगतपुरी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जास्त बघायला मिळेल. तर अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता कोपरगाव, रामपूर, संगमनेर बऱ्याच भागामध्ये ऊन सावलीचा खेळ, अधूनमधून हलक्या सरी. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी राहुरी, घोडेगाव हलक्या सरींची शक्यता आहे, जोर कमी आहे. भगूर, पातर्डी हलक्या सरी. तर या ठिकाणी अहिल्यादेवीनगर तसंच कुडगाव, खंडाळा या ठिकाणी होऊ शकतो तुरळक भागामध्ये मध्यम स्वरूपाचा. अहिल्यादेवीनगरकडे या ठिकाणी काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी मध्यम ते तुरळक भागामध्ये जोरदार देखील. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्याकडे बघितलं असता पुणे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी. जुन्नर, मंचर, चाकण अंशतः ढगाळ होऊन राहील. अधूनमधून हलक्या सरी. अळकुटी, शिरूर, राहू, दौंड सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तर या ठिकाणी पुणे, वाघोली, लोणी, काळभोर, सासवड तसंच शिवापूर, सोनापूर, दायरी, सुसगाव, पुनावली, आळंदी सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, सातारामध्ये बघितलं असता तर मेधा, वसोटपोट, सौराट, अरळ, शिशिंगवडे या ठिकाणी होऊ शकतो जोरदार स्वरूपात. तर कोरेगाव, रहिमतपूर, अंदाह, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. आदरकी, लोणंद, फलटण, बारामती, नांदल सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, इकडे सोलापूरकडे बघितलं असता करमाळा या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता दिवसभरामध्ये जोर जास्त आहे. सांगोले, मंगळवेढा या परिसरामध्ये देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. जत संख हलक्या मध्यम सरी. सांगलीकडे जोर वाढलेला आहे आज दिवसभरामध्ये. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, तासगाव, विटा, मायणी सर्वत्र मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. कुरुंदवाड, कोडाची अथणी या ठिकाणी देखील मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, इस्लामपूर सर्वत्र मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस आणि जोर जास्त आहे. कोकण मलकापूरकडे तसंच या परिसरामध्ये देखील पोरोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी तसंच निपाणी, मुरगुंड, बिद्री, गारगोटी, कापसी, राधानगरी, गगनबावडा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो कोल्हापूरमध्ये. आणि तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये बघितलं असता छत्रपती संभाजीनगरकडे आज दिवसभरामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतो. उंचावलीचा खेळ जास्त राहील, काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. तर दौलताबाद, एलरगुफाय, देवगड, नूर, कन्नड हलक्या सरींची शक्यता आहे. फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे देखील अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी आज बघायला मिळू शकतो. जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतो. धरण क्षेत्राकडे देखील वातावरण बऱ्याच ठिकाणी कोरडे राहील. गंगापूर, वैजापूरकडे हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे पावसाची शक्यता आहे. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर कमी आहे. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडी, ईश्वरनगर, तानवाडी सर्वत्र हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये बघितलं असता गेवराई, माजलगावकडे जोर थोडा कमी आहे. मात्र बीड जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर वाढलेला आहे. वडवणी, तळेगाव, धारूर, केज, येळंब, चौसाळा मध्यम ते भाग बदलत जोरदार देखील होऊ शकतोय. आणि धाराशिवकडे बघितलं असता या ठिकाणी एकतर कळंब, मासा, तारखेड, भूम मध्यम स्वरूपाचा, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो लातूरमध्ये बघितलं असता लातूर, औसा, निलंगा, शिवणपाल, उदगीर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूरकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. परभणीच्या दक्षिणेला परळी, गंगाखेडकडे मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी झरी, बोरी, जिंतूर, सेलू सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. पाथरीकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतंय. तर नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये बघितलं असता पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा मध्यम सरी आणि या ठिकाणी जोर थोडा वाढलेला आहे. भोकर, पेठुंबरी, बेसना, धर्माबाद तसेच हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा सर्वत्र मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. हिंगोलीमध्ये बघितलं असता सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर तसंच खंडाळा, पुसद, चोंढी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. औंढा नागनाथकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ वातावरण, ऊन सावलीचा खेळ जास्त बघायला मिळू शकतोय. तर काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर हलक्या सरींची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. कोंडाली, काटोल, नरखेड, नरखेडकडे होऊ शकतोय मध्यम स्वरूपाचा जोर कमी आहे. भंडारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोर कमीच आहे. गोंदियाकडे बघितलं असता गोंदिया, लांजी, चांगझरी, गोरेगाव, आमगाव सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, चामोर्शी, मूल, शिंदेवाही तसंच मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये बघितलं असता हलक्या मध्यम सरी जास्त भागमध्ये राजुरा, चंद्रपूर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र या ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. भद्रावती, भाताडी तसंच गोगस रोड, वणी, कायर हा जो काही परिसर आहे, यवतमाळचा काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. तर या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बेके, चिमूर हा जो सर्व काही परिसर आहे, शिंदेवाही, वलनी, चिमूर सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी यवतमाळकडे बघितलं असता यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी आणि जोर वाढलेला बघायला मिळू शकतो या ठिकाणी.
तर रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस, दरवाला, खेड मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि वर्धा जिल्ह्याकडे मात्र जोर कमीच आहे, हलक्या मध्यम सरी. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबळी तसंच या ठिकाणी हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला देखील जोर थोडा कमी आहे. तर लाडगडकडे हलक्या सरी, वाधोना, आर्वी, तळेगाव या परिसरामध्ये होऊ शकतो मध्यम स्वरूपाचा. आष्टी कारंजाकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, जोर कमी आहे. अमरावतीमध्ये बघितलं असता अमरावतीमध्ये अमरावती, नांदगाव, मोझरी बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर मोर्शी, वरुड, नरखेडकडे देखील मध्यम स्वरूपाचा, अचलपूर, चिखलदरा मध्यम सरींची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता दिवसभरामध्ये असून अकोलाच्या दक्षिणेला तर या ठिकाणी गोरेगाव, आळंदा, पातूर सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं असता वाशिम जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. मध्यम सरी मरसूळ, मालेगाव, वाशिम मध्यम सरी बघायला मिळू शकतं या ठिकाणी. तसंच मंगळूरपेर, कारंजा, खेरडाच्या देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. रिठाड, रिसोदकडे देखील बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. आणि बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली या ठिकाणी जोर जास्त आहे. मात्र बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर या ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकतं, जोर कमी आहे. ऊन सावलीचा खेळ जास्त बघायला मिळू शकतोय. आणि खानदेशात पावसाचा जोर कमीच आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चो चोपडा हा जो काही परिसर हलक्या सरींची शक्यता आहे, जोर कमी आहे. परोळा, अमळनेर, एरंडोल, धरणगाव तसेच पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री हा जो काही परिसर आहे अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कनेगाव, पूर्वी सरवाडी सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, अधूनमधून हलक्या सरी तुरळक ठिकाणी होऊ शकतो जोरदार पाऊस. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.